सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळ छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील पायंदळी वाटावरती झाले चिखल. नागरिकांना चक्क करावं लागत आहे महामार्गावरून पायपीट. आज दिनांक अठ्ठावीस जुलै दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळ छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील महामार्गावरती पायंदळी रस्त्यासाठी संबंधित कॉन्ट्रॅक्टर याने काम केलं आहे. मात्र पायंदळी रस्त्यावरती ही माती टाकण्यात आली आहे. मात्र पावसामुळे सदरील मातीचा चिखल झाला असल्याने या महामार्गावरती चिखलाचे साम्राज्य झाले आहे. पायंदळी वाट काढणाऱ्या व्यक्तीला चक्क महामार्गावरील मध्य रस्त्यातून जावं लागत आहे. यामुळे व वाहन चालकांसह पायंदळी चालणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे व अपघाताचीही दाट शक्यता निर्माण झाली आहे. संबंधित कंत्राटदार याने महामार्गावरील पायंदळी वाटासाठी कोणतेही पक्के काम केले नाही व संबंधित इंजिनियर यांना विचारणा केली असता इंजिनियर यांनी माध्यमांना माहिती दिली की, संबंधित रस्त्यावरती काही दिवसानंतर गट्टू बसवण्यात येणार आहे. मात्र शासनाकडे निधी नसल्याने सदरील काम थांबलेले आहे. निधी अभावी काम थांबलेले असून निधी उपलब्ध झाल्यानंतर सदरील जागेवरती गट्टू बसवण्यात येणार आहे. मात्र आता नागरिकांना ह्या चिखलांचा सामना करावा लागत आहे. याकडे संबंधित कॉन्ट्रॅक्टर व महामार्गाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसून येत आहे.
नमस्कार, मी बाळू कळंब, रहिवासी भवन येथील. अ, तुम्ही आता बघू शकता, भवन आपलं जळगाव हवेला खूप चिखल झालेला आहे. तरी नागरिकांना खूप त्रास होऊ लागला. हॉटेल लाईन असो, अ, कोणता बिझनेस असो, चिखलामुळे खूप त्रास होऊ लागलेला आहे इथं. ठीक आहे.